नमस्कार, मी वैष्णवी कदम, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. स्त्री शक्तीचा जागर म्हणजेच नवरात्र उत्सव सुरू आहे आणि नवरात्र उत्सवानिमित्त स्त्री शक्तीचा गौरव केला जातो. यासाठी आपण डिजिटल प्रभातच्या माध्यमातून कर्तृत्ववान स्त्रियांशी संवाद साधणार आहोत. याचसाठी प्रभात ऑफिसमध्ये आलेले आहे Shital Jagtap. ताईंबद्दल थोडक्यात सांगायचे झाले तर त्या नगरसेविका आहेत, तसेच त्या जिल्हा परिषद सदस्य देखील आहेत. विशेष म्हणजे त्या आमदार संग्राम जगताप यांच्या पत्नी आहेत. मॅडम, प्रभातमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही एक नगरसेविका आहात आणि तुम्ही घर देखील सांभाळता, तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही कशा मॅनेज करता?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही प्रश्न विचारला अगदी बरोबर आहे, पण आता जे टास्क समोर आलं ते तर आपल्याला, मला असं वाटतं की आम्ही पहिल्यापासूनच राजकीय वारसा माझ्या पप्पांपासून आहे आम्हाला, आणि इकडं पण राजकारणाचे मी माझी मम्मी कशा पद्धतीने सर्व काम पार पाडते तसंच थोडं शिकून शिकून ह्या घरातले माझे सासूबाई आहेत त्यांनी कसं पार पाडलं त्या दोघींचं बॅलन्सिंग करून मी माझं काम पाहते.
तुम्ही तुमच्या प्रभा प्रभागामध्ये जेव्हा काम करत असता तेव्हा महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता?
तसं महिलांचं तर मूलभूत गरजा पाणी हा खूप मोठा प्रश्न असतो. आता सध्या संग्राम भैया जगतापांनी पूर्ण ज्या मी भागात काम पाहते त्या भागात कुठेही अडचण नाही, आणि जर कुठं अडचण आली किंवा कोणत्या योजना आल्या तर आजकाल सोशल मीडियाचा खूप मोठा वापर या ठिकाणी केला जातो. सोशल मीडियावर कोणतीही न्यूज टाकली तर महिलांना कळल्यावर त्या माझ्याशी संपर्क साधतात. मला काही पी ए वगैरे कोणी नाही, त्या डायरेक्ट मला फोन करतात आणि मग आमचा संवाद होऊन त्यातून मी मार्ग काढते.
महाराष्ट्रामध्ये सध्या महिलांवरील अत्याचार, तरुणींवरील अत्याचार असा प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत, तर तुम्ही महिला म्हणून या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता?
बघितलं तर हा प्रकार खूप गांभीर्याने घेतलाही जात नाही आपल्या इकडे, आणि तसं बघितलं तर मनाला एक खंत पण वाटते की आपण सर्व महिला आघाडीवर म्हणजे पुढे गेलो, पण कुठंतरी आपले संस्कार म्हणा किंवा आपण वेस्टर्न कल्चर जास्त आपल्या जीवनामध्ये आत्मसात करतो, त्यामुळं किंवा सोशल मीडिया एक दुसरा मार्ग म्हणजे सोशल मीडिया, तिथं आपण कुठंतरी पुढे गेलो आणि जे संस्कार आहेत आपले, जी आपली पहिली कार्यपद्धत होती ती मागं राहिली. जे जुनं म्हणतो आपण पण तेच सोनं असतं, ते कुठेतरी चुकलं आणि मुलांना आणि मुलींना दोघांना पण संस्कार कुठेतरी कमी पडत असतात, आपल्या सगळ्याकडूनच ते कमी पडतात. त्यामुळे आज हे दिवस आपल्या सर्वांनाच पाहायला मिळतात.
तुम्ही जसं आता उल्लेख केला की वेस्टर्न पद्धती जी आहे दिवसेंदिवस जे आहे म्हणजे कपडे कपडे म्हणा किंवा जे संस्कार म्हणा ह्या ज्या बदलत चाललेल्या आहेत ह्या गोष्टी, तर तुम्ही महिलांना काय संदेश द्याल याच्यामधून?
मला असं वाटतं जिथं आपण म्हणतो की छोटे कपडे किंवा वेस्टर्न, पण तसं नसतं, छोटे विचार पण असतात. नुसतं वेस्टर्न कपड्यावर न जाता वेस्टर्न विचार पण आपल्या इकडे घेतला जातात.
कपड्यांना घालायची पद्धत आणि कसं वावरायची पद्धत एक आपली आई आपल्याला शिकवते, ती पद्धत जर आपण समोरच्या पुढं तशीच प्रेझेंट केली तर ते बघण्याचा दृष्टिकोन पण बदलतो. आणि वेस्टर्न पद्धतीने म्हणल्यानंतर मोबाईलची दुनिया आली, नेट आलं, त्यामध्ये मुली जास्त करून मला असं वाटतं आपल्या घराची रूल विसरून, आपली परंपरा विसरून मुली वेस्टर्न मुली कशा वागतात, कसं विचार आत्मसात करतात, त्याकडे जास्त कल आहे आजच्या पिढीचा.
महिलांचा माहेर म्हणजे सगळं जिव्हाळ्याचा विषय असतो, तर तुमच्या माहेराबद्दल थोडंसं जाणून घ्यायचंय.
हम्म. आता स्त्रीचा जन्मच तिथं होतं, त्यामुळे प्रत्येकीला आपलं माहेर हे प्रियच असतं. तसं बघायला गेलं तर माझे वडील प्रामुख्याने शेतकरीच कुटुंबातले आणि ते स्वतः पण शेतीच करतात, माझी आई पण शेतीच करते. त्यामुळे मला राजकारण हा विषय जास्त करून माहीत नाही. माझे पप्पा पहिले समाजकार्य करायचे आणि त्यातून त्यांचा राजकीय सक्रिय झाले ते
म्हणजे तुमची माहेरची मंडळी देखील राजकारणात आणि आता सासरची मंडळी देखील राजकारणात, म्हणजे तुमचा कौटुंबिक वारसाच राजकारणात राजकीय आहे.
राजकीय.
तर यामधून तुम्हाला राजकारण सोडून वेगळ्या क्षेत्रात काही करिअर करावं असं कधी वाटलं नाही का?
हा, आता एखादी गोष्ट आपल्याला भेटत असते त्यावेळेस त्याची किंमत लवकर कळत नाही. तसं आम्हाला राजकारण पाहून पाहून असं वाटतं की नको, पण कधी कधी असं वाटतं एक समाजकार्य आपल्या हातून होतो, कुठेतरी एक चांगला उपयोग आपल्या माणसांचा होतो, तो पण एक आनंद. आणि एक आनंद असा पण की आपल्या फॅमिलीला जास्त टाइम हे राजकीय लोक देत नाही. <laughs>
तुम्ही आता जसं म्हणले की फॅमिलीला जास्त टाइम राजकीय लोक देत नाही, जसं तुम्ही तुमच्या कामाच्या व्यापातून फॅमिलीसाठी वेळ काढता तसं भैया देखील काढतात का?
हो नक्कीच, कारण एक स्त्री म्हणून मला घर पाहणे पहिलं महत्वाचं वाटतं, त्याच्यानंतर बाहेरचं. पण भैया वेळ देतात म्हणूनच मी पण आज पुढं आहे, किंवा मी आज जगात जे वावरते, समाजात जे वावरते ते फक्त संग्राम भैयांमुळेच.
आता जसं तुम्ही आता उल्लेख केला की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो असं म्हणतात आणि यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात असतो असं म्हणतात. जेव्हा राजकीय प्रवासात तुम्ही पुढे चाललेले असता तेव्हा तुम्ही एकमेकांना कसं पाठबळ देता?
तसं बघायला गेलं तर आता आमची जोडी म्हणजे नवरा बायकोची, गाडीचे दोन चाकं जसे चालतात तसं आम्हाला दोघांना पण बॅलन्सिंग मध्ये चालावं लागतं, त्यामुळे पूर्ण कुटुंब पण आमचं तसंच चालतं. पुरुषामागं स्त्री आणि स्त्री मागं पुरुष याला आम्ही महत्व नाही देत, पण आम्ही दोघं एकमेकाला किती समजून पुढे चालतो हे खूप महत्वाचं आहे.
आता राजकीय नेते म्हणलं तर जनसामान्याशी जोडलेली एक नाळ, त्याच्यातून तुम्हाला असं कधी वाटतं की भैया फॅमिलीला कधी टाइम कमी टाइम देतायत?
नाही, आता भा भैयांनी समाजकारणात पूर्णपणे स्वतःला झोकून दिलं, त्यामुळे कुठेतरी एक चांगलं पण होतंय. त्याच्यामुळे मला कधी अशी खंत नाही वाटत की भैया आपल्याला वेळ नाही देत, भैया त्यातून त्यात वेळ काढत असतात.
भैया सगळ्या गोष्टी शेअर करतात का तुमच्याशी?
राजकीय गोष्टी मीच भैयांशी शेअर करत नाही, पण माझी फॅमिली, कुटुंब, माझी मुलं ह्याबद्दल भैयाची माझी कायम चर्चा होत असते.
राजकीय पुढच्या काही गोष्टींबद्दल तुमच्या दोघांमध्ये कधी चर्चा होते का?
नाही, राजकीय चर्चा होत नाही, पण मला कुठं अडचण आली किंवा मला कुठं कोणता प्रश्न भिडवला तर मी भैयांना नक्कीच विचारते किंवा सांगते.
तुमच्या आयुष्यातील असला कुठ कुठला क्षण आहे की जो त्याचं दुःख तुम्हाला झालं आणि ते तुम्ही कधी विसरू शकत नाही, आणि असा कुठला सुखाचा क्षण आहे की तोही तुम्ही कधी विसरू शकत नाही?
ऍक्च्युली मी खरं सांगू का, माझ्या आयुष्यात देवकृपेने तर आजपर्यंत कोणता दुःखाचा असा क्षण नाही आला की मी विसरू शकत नाही.
आणि सुखाचे सर्व क्षण आले तर सगळेच कुटुंब एकमेकांसोबत असतं, त्यामुळं सुख दुःख हे चालूच राहतात.
पण असला एखादा कुठला तरी क्षण असेल ना की जो तुम्ही विसरू शकत नाही?
नाही, सगळे सारखेच आहेत.
असं तुमचा कुठला छंद आहे का, तुम्ही तुम्हाला तो जोपासायला तुम्हाला आवडतो?
मला तेवढं फ्रीडम आहे, मी माझा छंद जोपासते. मला वाचण्याची फार आवड आहे आणि दुसरं म्हणजे मला बाहेरचं ज्ञान आत्मसात करायला पण फार आवडतं.
तुम्ही आता सांगितलं की वाचनाची फार आवड आहे, आतापर्यंत असं कुठलं तुमचं आवडतीचं पुस्तक आहे की तुम्ही ते वाचलंय?
ऍक्च्युली मी पुस्तक नाही वाचत, पण लेख वाचत असते, जे की तुमच्याच माध्यमातून आम्हाला भेटत असतात. त्या लेखांचं जाता येता कामाच्या याच्यातून थोडंफार जसं वेळ मिळाला तसं मी वाचत असते.
कुठला चित्रपट तुम्हाला आवडतो?
ऍक्च्युली मी चित्रपटच पाहत नाही.
असा आहे का कुठला क्षण की भैया कधी तुम्हाला चित्रपटाला घेऊन गेले किंवा
हो, खूप वेळा घेऊन गेले भैया. चित्रपट भैयांना खूप आवडतात बघायला, मग त्यांच्या निमित्ताने माझं पण बघणं होतं.
पहिला चित्रपट कोणता आहे की तुम्ही दोघांनी सोबत पाहिलाय?
आता मला नाव नाही माहिती, मला आठवत नाही. माझ्याच लग्नाला झालेत आता अठरा एकोणीस वर्ष.
तुमचं तुमची माहेर पण नगरचंच आणि सासर देखील नगरचंच, मग तुमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज आहे?
हो, Arrange marriage.
कसं जोडलं काय
ऍक्च्युली माझी बहिणीची नणंद माझी जाऊबाई आहे, त्या थ्रू असं बघण्यात.
त्याच्यात?
हां, आणि माझे पप्पा आणि माझे सासरे पहिले एकमेकांना ओळखत होते. माझे पप्पा दूध घालायला जायचे, काका त्यावेळेस राजकारणात होते थोडेफार, म्हणजे आमचे सासरे, त्यामुळे त्या दोघांची एकमेकाची ओळख होती.
महिलांसाठी अजून असं काय आहे की तुम्ही संदेश द्याल की असं अजून तुम्हाला काय करावं असं वाटतं?
ऍक्च्युली नगरमध्ये महिलांसाठी एवढं काही योजना आलेल्या नाही आहेत की जेणेकरून आपण पुढाकार घेऊन पुढे येऊ शकतो. आणि महिला पण नगरच्या अशा एवढ्या मला असं वाटतं की राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात पुढे आलेल्या नाही आहेत की जेणेकरून आपण सगळे एकजुटीन मिळून पुढे काहीतरी करू शकतो. महिलांना पण इतकं फ्रीडम नगरमधून नाहीये समाजकार्य करण्यासाठी.
तुम्ही जसं म्हणता की महिलांना एवढं फ्रीडम नाहीये नगरमधून समाज करण्यास करण्यासाठी, मग तुम्ही संदेश काय द्याल महिलांना?
महिलांना नाही देऊ शकत, पण कुटुंबांना देऊ शकते की आपल्या स्त्री जर आपलं घर चालू शकते तर ती आपल्या चांगल्यासाठीच जे भविष्यात पाऊल उचलेल ते चांगल्यासाठीच उचलेल. म्हणजे आपल्या मुलांसाठी किंवा कुटुंबासाठी चांगल्यासाठीच पाऊल उचलून जे काही करेल ते चांगल्यासाठीच करेल.
तुमच्या सासरी आता राजकीय फॅमिली आहे, तर तुमचे सासरे देखील राजकारणात आहे आणि तुमचे पती देखील राजकारणात आहे, तर मग तुम्ही तुम्ही देखील राजकारणात आहात, मग तुम्ही फॅमिलीमध्ये असं एकत्र कधी येतात, टाइम कसं हे करतात?
ऍक्च्युली आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही राजकीय विषय घेतच नाही. घरात आल्यानंतर नॉर्मल जे आपले सासरे सासऱ्यांच्या याच्यावर, पती पतीच्या याच्यावर, मी माझ्या याच्यावर.
आता विधानसभेची जी रणधुमाळी सुरू आहे तर याच्यामध्ये तुम्ही भैयांना कसं पाठबळ देणार?
ऍक्च्युली भैयांना आत्ताच्या विधानसभेला इतके कामं झालेले आहेत किंवा त्यांचं इतके नावाचा उल्लेख आहे, प्रत्येक गोष्टीत भैयांची मदत असो, पर्सनल काम असो किंवा शासकीय काम असो, प्रत्येक ठिकाणी भैयांची मदत आहे. त्यामुळे भैयांना मलाच काही कोणालाच कुणी म्हणत नाही की तुम्ही भैयांचा प्रचार करा. प्रत्येकाच्या तोंडून नाव आहे, त्यामुळे आपोआप प्रचार होऊन जातो. आणि जिथं जिथं भैयांना माझी मदत लागेल तिथं तिथं नक्कीच मी उपस्थित राहील.
अशी कोणती डिश आहे की ते भैयांना खायला आवडते आणि तुम्हाला बनवायला आवडते?
भैयांना कढी आणि भजे फार आवडतात, कढी भात पण फार आवडतो.
तुम्हाला ते बनवता येतं?
हा, होय.
आणि आता जी रण विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे, तर दिवसाचा त्यांचा दिनक्रम कसा असतो?
ऍक्च्युली त्यांचा दिनक्रम असं काही नाही की आता इलेक्शन लागलं म्हणून बदलला, रोजचाच दिनक्रम आहे तोच त्यांचा चालू आहे. सकाळी उठलं का स्टार्ट गाडी त्यांची चालू होती तर रात्री झोपेपर्यंत.
मग ते जेवणाचं जेवणाच्या वेळी आणि तुम्हाला कसे वेळ देतात मग ते?
नाही, जेवणाच्या वेळी त्यांचं कसं आहे, सकाळी ते चहा नाश्ता करून जातात घरातून आणि दुपारी त्यांचा टिफिन ऑफिसला जातो.
त्याच्यामधून तुम्हाला वेळ कसा देतात आणि फॅमिलीला?
आता बर्थडे पार्टी असेल किंवा आम-, माझा बर्थडे असेल, मुलांचा बर्थडे असेल, घरगुती काही कार्यक्रम असेल, मग तेवढा एक तास दोन तास ते येऊन जातात.
दिवसभरामध्ये एखादा फोन वगैरे काही ते तुम्हाला किंवा तुम्ही त्या
कंटिन्युअस फोन चालू असतो. मला कुठं कार्यक्रमाला जायचं म्हणलं, काही घरात प्रॉब्लेम म्हटलं किंवा कोणी मला काही विचारलं त्याबद्दल मला माहीत नसते, मग मला भैयांशीच कॉन्टॅक्ट करावा लागतो.
म्हणजे चला कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट होतोय.
हा, म्हणजे चालू असतं, फोन चालू असतो.
तुम्ही आमच्या प्रभातच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
मी सर्वांना सांगेल, ह्या ठिकाणी मला बोलवलं, मी सर्वप्रथम सर्व टीमचे आभार मानते आणि खूप छान पद्धतीने त्यांनी इंटरव्ह्यू घेतला. पण स्त्रियांबद्दल बोलायचं म्हटलं तर बऱ्याच गोष्टी असतात, आपण ह्या छोट्या वेळात नाही बोलू शकत. पण मला असं वाटतं त्यांनी आता खूप छान चौथ्या माळीला या ठिकाणी मला निमंत्रित केलं. तर स्त्रीचा जागर चालू आहे, तर सर्व महिलांमध्ये एक शक्ती संचार होत असते. तर सर्वांनीच आई आंबे सारखेच एक शक्ती संचार होऊन जे आपल्यासोबत वाईट घडतं किंवा आपल्या समाजामध्ये जे जे काम वाईट होतात त्याचा जागर करूया सर्व स्त्रियांनी मिळून. आणि जिथं जिथं स्त्रियांची गरज आहे तिथं स्त्रियांनी एकजुटीने उभा राहून सर्वांनी जे एकत्रित आपल्या ताईंनी जे आता एक चांगला उल्लेख केला की समाजामध्ये अत्याचार वाढतात, त्यासाठी सर्व स्त्रियांनी एकत्र येऊन त्या अत्याचाराविरुद्ध लढलं पाहिजे.
काही महिला अशा पण आहेत आज की ज्या घरगुती काम करतात, त्यांना म्हणजे गरीब आहेत किंवा काही बाहेर काम करू शकत नाही किंवा कौटुंबिक त्यांना काही गोष्टी आहेत, तर अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल की त्यांनी काय केलं पाहिजे, कसं बाहेर पडलं पाहिजे, कसं समाजाशी संघर्ष केला पाहिजे?
मेन म्हणजे प्रत्येक स्त्री बाहेर पडू शकतेच असं काही नाही, पण घरात बसून पण स्त्री आपलं काम करू शकते. ज्या काही महिला आहेत ज्यांना जायची सोय नसते किंवा आपल्या मुलांना सोडून दुसरीकडे काम करू शकत नाही, काही काही स्त्रिया घरगुती पण रोजगार करतात. उदाहरणार्थ पापड झालं, वाती बनवणं झालं, किंवा आता बरेच असे फॅक्टर्स आहेत त्या जे घरगुती सामान घेऊन यायचे प्रोडक्ट आणि बनवून ते मार्केटमध्ये सप्लिमेंट करायचे. तर स्त्रियांनी दोन्ही पण समतोल स्त्री राखू शकते. स्त्रीमध्ये इतकी शक्ती आहे की तिला मला असं वाटतं कोणीच चॅलेंज करू शकत नाही.
धन्यवाद ताई, तुम्ही वेळात वेळ काढून प्रभात ऑफिसला भेट देण्यासाठी आलात. पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आपल्या आजच्या कर्तृत्ववान महिला Shital Jagtap. आपण यापुढेही असंच कर्तृत्ववान महिलांशी संवाद साधणार आहोत. तुर्तास धन्यवाद.